नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
आज महाराष्ट्रातले खोटे आणि दिल्लीतले शहा असे खोटे शहा बेंबीच्या देठापासून गळ्याच्या शिरा ताणतपर्यंत खोटं बोलत आहेत. माझा त्यांना प्रश्न आहे, नीती आयोगाचे उपाध्यक्ष देब्रॉय यांनी जेव्हा आर्टिकल लिहिलं आणि we the people of India, आम्ही भारताचे लोक, ही लाईन आता काढून टाकली पाहिजे, याच्यावर मोदी काही बोलले, शहा काही बोलले, फडणवीस काही बोलले? ज्योती मिर्धा, अरुण गोविल, अनंत हेगडे, लल्लू सिंग, पाच पाच खासदार माजी केंद्रीय मंत्री यांनी सांगितलं की चारशे जागा आम्हाला संविधान बदलण्यासाठी पाहिजे. तीनशे तीनवर संविधान बदलता नाही येत अमित शहाजी. तुम्ही किती खोटं बोललेत तरी महाराष्ट्राची जनता शाहू फुले आंबेडकरांची जनता आहे, आंबेडकरांचं संविधान समजणारी आहे आणि त्यांना तुमच्या कुटील प्रवृत्त्या आणि मनुस्मृती हे तुमचं संविधान आहे हे माहिती आहे. ही मनुस्मृती या बाबासाहेब आंबेडकरांनी याच महाराष्ट्रात गाडली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच महाराष्ट्रात आंदोलन केले आणि तुम्ही ज्या पद्धतीनं देशाचं संविधान लागू झालं, आमची भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तेव्हा तुम्ही काळा दिवस पाळला होता, पायी पायदळी तुडवलं होतं. हे ऑर्गनायझरमध्ये आहे तुमच्या मुखपत्रात. तुम्ही या देशाचा तिरंगा अशुभ म्हणून पायाखाली तुडवला होता, हे तुमचे पांचजनांनी ऑर्गनायझरमध्ये लिहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टीवर तुमची भूमिका काय ते तुम्ही महाराष्ट्राला सांगा. आणि एवढ्या सगळ्या संविधानाच्या विरोधात संविधान बदलायचं असं म्हणत असताना का पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांना सुनावलं नाही, का त्यांच्या तिकिटा कापून त्यांना शिक्षा दिली नाही, का त्यांच्याविरुद्ध काही कारवाई केली नाही, याचंही उत्तर द्या. महाराष्ट्र तुमच्या खोट्याला बळी पडणारा नाही. समाजा समाजामध्ये दुही निर्माण करणं, तेढ निर्माण करणं हे देवेंद्र फडणवीस साहेब हे आपलं काम आहे, हे आमचं नाही आहे. काँग्रेसनी आणि राहुल गांधीजींनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्याची मर्यादा काढा. मग ती मर्यादा तुम्ही का काढत नाही? आताही संधी गेलेली नाही. उद्यापासून संसदेचं अधिवेशन आहे. अमित शहाजी इथून मोठ्या मोठ्या गप्पा करून गेले. तुम्ही पन्नास टक्क्याची मर्यादा काढा, हा प्रश्न सुटेल. आता राहता राहिला प्रश्न, आपण आम्हाला प्रश्न विचारले आहे, उत्तरं तुम्हाला द्यायची आहे. डबल इंजिनचं सरकार आपलं आहे. मोठ्या मोठ्या वल्गना, मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत. आमचा प्रश्न हा आहे की तुम्ही जरांगे आणि हाके यांना काय शब्द दिलेला आहे, यांच्याशी आपली चर्चा काय झालेली आहे, का सातत्यानं आरक्षण मिळाल्यानंतर कोर्टामध्ये तुमच्याच आसपासची लोकं गेलीत? हे प्रश्न महाराष्ट्र तुम्हाला विचारतोय आणि महाराष्ट्राला माहिती आहे कोणी या महाराष्ट्रामध्ये भांडणं लावली, कोणी या महाराष्ट्रामध्ये एका समाजाला दुसऱ्या समाजासमोर उभं केलं, हे महाराष्ट्राचा प्रत्येक व्यक्ती जाणून आहे. हा शाहू फुले आंबेडकरांनी शिक्षित केलेला महाराष्ट्र आहे, वैचारिक महाराष्ट्र आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे. तो तुमच्या खोट्याला बळी पडणार नाही.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।